अमोलदादा कोल्हे, दादासाहेब पाटील, तात्यासाहेब गोरे, महादेवबाबा खैरे, मधुकर भाऊ मोठे, हनुमंतराव पाटील, दिलीपबाबा घोलप, मच्छिंद्र तात्या कवडे, ॲडव्होकेट संदीप पाटील, राहुल बनसोडे, नसीर शाह, वैशाली मोठे, रणजित मोठे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, खरं तर आज आपण सगळे राहुल मोटेंवर प्रेम करणारे लोक आज इथे जमलेले आहेत, कारण राहुल आपल्या सगळ्यांच्याच कुटुंबातला एक लाडका भाऊ आहे आणि नुसता लाडका नाही आहे, सगळ्यात महत्त्व विश्वासू भाऊ आहे. कारण नुसतं लाडकं होऊन उपयोग नसतो. भाऊ कोण असतो? जो आपल्या चांगल्या वाईट काळात आपल्या बहिणीबरोबर उभा राहतो, त्या नात्याला खरी किंमत असते. आता मी माझ्या भावाबद्दल बोलते, बाकीच्या कुठे गेला, मी माझ्या भावाबद्दल बोलते, बाकीच्यांचं मी बोलत नाही आहे. पण एक गोष्ट खरी आहे की मोठे कुटुंबाचं योगदान आणि या दोघांचं योगदान, या दोघांनी अनेक वर्ष प्रचंड कष्ट करून हा मतदारसंघ बांधला, प्रचंड विकास इथे झाला, गाव वाडी वस्तीपर्यंत जाऊन प्रत्येकाच्या सुखदुःखात वैशालीताई आणि राहुल हे अनेक वर्ष समाजकारण या भागात करतात. दुर्दैवाने मागच्या वेळेस अपेक्षित असं यश आलं नाही आणि आधीच्या सगळ्या भाषणांमधून एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात आली की राहुल, तुम्ही आमदार झाल्या नसल्यामुळे आपल्या मतदारसंघात विकासाची गंगा जी वाहत होती ती कुठेतरी थांबली आहे आणि हा बदल आपल्याला 2024मध्ये करावा लागेल, कारण आपल्याला ज्या पद्धतीने बाकीच्या मतदारसंघात कामं होतात त्याच वेगाने आपल्या भूम परांडामध्येही कामं झाली पाहिजे, ही आमची आग्रहाची भूमिका राहील. जरी इलेक्शनमध्ये अपयश आलं असलं तरी वैशाली आणि राहुल एक दिवसाचीही त्यांनी सुट्टी घेतलेली नाही. अमोलदादा, मी तुम्हाला सांगते, मला अजूनही आठवतं, हे दोघं वयाने लहान आहेत, पण अतिशय संवेदनशील आहे. जरी अपयश आलं असलं तरी त्या अपयशावर, त्यांच्या दुःखावर मात करून इलेक्शनच्या दुसऱ्या दिवसापासून हे दोघंही कामाला लागलेले आहेत. ही आपल्या सगळ्यांसाठी एक शिकण्यासारखी आणि अभिमानाची गोष्ट आहे. वैशालीबरोबर तर मी अनेक वर्ष फार जवळून काय काम पाहिलेलं आहे. अतिशय नियोजनबद्ध, म्हणजे मला अगदी मोह होत होता की जर खरंच आरक्षणाचं बिल आलंच आणि भूम परांडामध्ये जर आरक्षण पडलंच तर माझ्याकडे एक तगडा कॅन्डिडेट महिला आहे इथे. मी काय घरात भांडण लावायला नाही आले हा, की दोघांपैकी कुणालाही तिकीट मिळालं तरी मला एका गोष्टीची गॅरंटी आहे की दोघं अतिशय उत्तम काम करतील. जेवढं काम राहुल करतो त्याच्या बरोबरीने एक अर्धांगिनी आदर्श कशी असावी तर ती वैशालीसारखी असावी, हे मी फार जवळून त्या दोघांचं काम पाहिलं. आणि अतिशय उत्तम आई, उत्तम लेक, उत्तम बायको, प्रत्येक नातं जपण्याचं काम कोणी इतके वर्ष जबाबदारीने केलं, आदर्श सून म्हणजे वैशाली मोठ्याचं एक अतिशय उदाहरण. मी यशस्विनीत अनेक वर्ष आम्ही एकत्र काम करतोय. बचत गटामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये गाव नाही घरामध्ये जाऊन प्रत्येक महिलेच्या सुखदुःखात जर कोणी वेळ दिला असेल आणि तिला आधार द्यायचं काम या भागात केलं असेल तर ते वैशालीने केलं, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि वैशालीचं नातं माझं माहेर आणि सासर दोन्हीकडून आहे. आदरणीय पवार साहेबांबरोबर अनेक वर्ष प्रेमाचं नातं त्यांचं माहेरी आहे आणि सासरी आहे, त्याच्यामुळे मी त्यांना इतके वर्ष जवळून पाहिलेलं आहे वैशालीला. आणि खरंच गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी जो काही संघर्ष केला त्या संघर्षाला आता पूर्ण विराम देऊन यशाला सुरुवात लवकरच होणार आहे, हे आम्ही आणि अमोलदादा इथे सांगायला आलेलो आहे. कारण यश हे इलेक्शनमध्ये येतं आणि जातं, पण त्याचबरोबर या भागात चांगलं काम झालं पाहिजे. म्हणजे मगाशी एका शेतकऱ्यांनी मला पत्र दिलं आणि त्यांनी माझ्याकडे अशी मागणी केली की ठिबक तुषार वितरक संघटना परांड्याने प्रधानमंत्री ठिबक सिंचन अनुदान हे मिळत नाही. मला काय आश्चर्य वाटत नाही, कारण का कुठलीही स्कीम ही हे सरकार म्हणजे एकदम जुमलेबाज सरकार आहे. त्यांना आवडत नाही मी जेव्हा जुमलेबाज म्हणते, पण मी त्यांच्यासारखे खोटे आरोप करत नाही. तुम्ही मला सांगा, 15 लाख रुपयाचा शब्द दिला होता, दिला होता की नाही? आले का?
तुम्हाला दुप्पट पैसे मिळणार, खर्च झाल्यानंतर दुप्पट पैसे शेतकऱ्याला देणार, मिळाले का? हमी भाव दुधाला, कांद्याला, सोयाबीनला, कपासला, कशाला तरी हमी भाव मिळाला का हो? फर्टिलायझर स्वस्त झालं का? ट्रॅक्टर स्वस्त झालं का? बी बियाणं स्वस्त झालं? काय स्वस्त झालं मला सांगा. काही नाही झालं. कोण देत नाही? अहो ते तर सोडा, हे नवीन जेव्हा लक्षात आलं लोकसभेनंतर की विधानसभा अवघड जाणार, त्यांनी लगेच मोठ्या मनाने या राज्यातल्या प्रत्येक महिलेला सांगितलं की तुझी काय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ठीक आहे, बहिणींना काहीतरी भाऊ देत असेल प्रेमाने, आम्ही विश्वास ठेवला त्याच्यावर, एवढं झालं तरी पुन्हा विश्वास ठेवलाच आणि विश्वास ठेवला. आणि हे मेहबूब आहे का तो व्हिडिओ? व्हिडिओ नाही आहे, ऐकायचं आहे, व्हिडिओ बघायचा नाही आपल्याला. या महाराष्ट्र सरकारचे दोन कर्तृत्ववान भाऊ स्कीमबद्दल काय बोलतात हे स्वतःच्याच कानाने ऐका. कोण बोलतंय सांगा, कोण आहे हे?
हे महेश शिंदे.
महेश शिंदे माहिती आहेत का?
मधल्या एका ग्रुपमध्ये म्हटलं होतं,
हा, जरा मोठ्याने जमते.
मुख्यमंत्री साहेब नको आम्हाला तुमचे 1500 रुपये, आम्हाला आरक्षण फक्त द्या. मी त्याला फोन केला, दादा तुला आरक्षण दिलेलं आहे आम्ही, तुला काय पाहिजे? म्हणलं आम्हाला 1500ची गरज नाही. म्हणलं तुझ्या घरच्यांनी ऍप्लिकेशन केलंय का? म्हणला केलंय. मला नाव सांगती पहिलं डिलीट करतो. म्हणलं असं कसं करायला येईल, सगळ्यांनाच मिळणार आहे, मला बी मिळणार आहे. तसं नाही, आत्ता दिलंय. डिसेंबरमध्ये स्क्रुटिनी कमिटीची बैठक आहे. खत्री साहेब, स्क्रुटिनी इलेक्शनच्या नंतर आहे, कोण पात्र आणि कोण अपात्र. तुम्हाला तुमचा आमदार माहिती आहे, गावातल्या कोपऱ्या कोपऱ्यातल्या माणसाला ओळखणारा आमदार आहे. या इलेक्शनला पुढं पुढं पाळणाऱ्यांची यादी काढा, आपण त्यांचा कार्यक्रम डिसेंबरमध्ये करू, हा शब्द तुम्हाला देतो.
ऐकलं का काय म्हणले? लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, याचे पैसे आत्ता देणार, इलेक्शन नंतर हे गृहस्थ त्याची स्क्रुटनी करणार. म्हणजे जर मतदान केलं तर निधी, मतदान नाही केलं तर फुली. मला ह्या सांगा, ह्या बाबाला कसं कळणार हो कोणी मतदान केलं? म्हणजे काय EVM मध्ये गडबड करणार का? हा प्रश्न आहे ना. ह्याला का कुणाला कळतं का मी कुणाला मतदान केलं? मग कसं या बाबाला कळणार? हा गुन्हा नाही आहे. आणि दुसरे एक मोठे नेते ह्या सरकारमधले, काय त्यांचं नाव? रवी राणा. काय बोलतात हे ऐका. लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ.
की हे 3000 रुपये, हे 1500 रुपयाचे 3000 झाले पाहिजे. हे कधी म्हणू शकतो आपण? जेव्हा भरभरून त्यांना तुम्ही आशीर्वाद द्या. काय द्या? आणि आशीर्वाद कसा द्यावा लागते? असा द्यावा लागते नवनीत राणासारखा. ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते 1500 रुपये खात्यातून वापस घेऊन येईल.
ऐकलं का काय बोलला? की मी आता इलेक्शनच्या आधी 1500 रुपये देईन, 2 महिन्याचे देऊन 3000 देईन का 3000 देईन, काय देईन, पण जर इलेक्शनला मतदान केलं नाही तर मी तुमचाच भाऊ आहे, पैसे परत घेईन. ही यांची भाषा. मी तुम्हाला शब्द देते, सगळ्या लाडक्या बहिणींनो इथे बसलाय, कुणाची या राज्यात हिंमत नाही. एकदा तुमच्या अकाउंटला पैसे दिले ना, पाहिजे त्याला मतदान करते, बघते कोण तुमच्याकडून पैसे परत घेते. नाही चलेगा ये सब. कुणाला धमक्या देत आहे? आणि दादा तुमचं नाव काय? दादा तुमचं नाव काय? काय? छत्रभूत जाधव. मगाशी छत्रभूत जाधव असं म्हणाले की मी कोणाला घाबरत नाही. म्हणला की नाही तसा? साहेबांना म्हणला ना, कुणाला घाबरत नाही, बिंदास करतो. मी तुमची सख्खी बहीण आहे, मी पण कुणाला घाबरत नाही, कुणाला घाबरत नाही. आपण रामकृष्ण हरी. आता तुम्ही मला सांगा, कोण समजतात स्वतःला आम्हाला धमकी देते? आम्ही महिला आहोत म्हणून धमकी द्याल? इलेक्शन आलंय, राज्य लोकसभेला एवढा मार खाल्लाय, त्याच्यानंतर ही स्कीम काढली आणि स्कीम काढली तर काढली, वर आम्हाला धमकी देणार की आम्ही मतदान नाही केलं तर आम्ही पैसे काढून घेणार. जा देत नाही महिला पैसे मतदान, बघ काय करतो तो. अरे असं नसतं, दिल बडा होना चाहिए. जर तुम्ही सत्तेत असला ना, मतदान द्या, नाही तर नका देऊ. तुम्ही तुम्हाला लाईनमध्ये आपलं सरकार आल्यावर फॉर्म नाही भरणार, तुमच्या घरी येऊन आमचं सरकार पैसे देईल. कुणालाही मतदान करा तुम्ही, हा शब्द मी तुम्हाला देते. मला सांगा, आदरणीय पवारसाहेब सत्तेत होते, सरसकट कर्जमाफी झाली होती का नाही? तेव्हा तुम्हाला म्हणलं का माफी दिली नाही, पण ज्याला माफी केली येऊन तुझ्या घरी बघतो कुणाचं मतदान. हे गलिच्छ लोक आहेत हो, घाणेरडं राजकारण करतात. हे आपल्या महाराष्ट्राला न शोभणारं राजकारण आहे. हे काय करतात, भीती दाखवतात. जो घाबरेल ना त्याला भीती. मग काय पाठवायचं? इन्कम टॅक्स, CBI आणि ईडी. मला खरं सांगा, तुम्हाला 5 वर्षापूर्वी ईडी माहिती होती का? आता जो बघतो त्याला ईडी लावतात की नाही? पोरं पण खेळताना म्हणतात, ए बघ रे, मला दे लवकर बॉल, नाही ते ईडी लावतोय तुझ्या मागे. पार पोरांपर्यंत ईडी पोचली. आणि काय, ज्यांनी कॉम्प्रोमाइज केला त्याला प्रवेश, जो कॉम्प्रोमाइज नाही केला त्याला ईडी आणि जेल. तुम्ही बघा, आज संजय राऊत साहेब ऐकलं नाही, जेल. अनिल देशमुख साहेब ऐकलं नाही, जेल. त्याच्यानंतर नवाबभाई जेल. आता अरविंद केजरीवाल, मला सांगा, अरविंद केजरीवालांनी एवढं त्यांचं शुगर डाऊन झालं, यांनी डॉक्टर देखील दिला नाही, त्या माणसाला चक्कर आली, याला माणुसकी म्हणतात? काय चूक आहे त्याची? केस माहिती नाही. संजय सिंग नावाचे आम आदमी पक्षाचे खासदार आहेत, 7 महिने जेलमध्ये राहून आले. ते आपल्यासारखेच आहेत, लढायला घाबरत नाहीत. आजही मोदी सरकारच्या विरोधात बोलतात. कारण का ज्याला कर नाही त्याला डर कसला? जा, आम्ही नाही घाबरत. क्या कर लोगे? करून करून काय करणार? मी भाषणे केली की माझ्या नवऱ्याला एक नोटीस पाठवता, पाठवा. आम्हाला सवय झाली, कोर्टात नाही गेलो ना तर मला कसं तरी होतंय आता. आधी मराठीमध्ये म्हणे, शहाण्यानी कोर्टाची पायरी चढू नये. आता या शहाणी चढली आहे, आता काय करणार? संकट आलं होतं, पक्ष नेला, चिन्ह नेलं. तुम्ही माझ्या जागेवर असता तर काय केलं असतं? तुमच्या वडिलांची जमीन आहे का? घर कुणाच्या नावावर आहे? आलं कुठून? वडिलांची पार्जित, करेक्ट? असं करते मी आता तुम्हाला ईडीची नोटीस पाठवते, द्या मला घर, द्या ना तुमची जमीन द्या ना मला, मी पाठवते ईडीची नोटीस. द्याल का कोर्टात जाल माझ्या विरोधात? काय कराल काका सांगा मला. सांगा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना कोणी केली? पक्ष कुणाकडे पाहिजे? मग मी लढायचं का नाही लढायचं त्याच्यासाठी? अरे एक नाही 100 वेळा कोर्टाची पायरी चढीन, पण जोपर्यंत पवार साहेबांना न्याय देत नाही तोपर्यंत त्यांची, मग कशासाठी आम्हाला शिकवलं? अहो काय तुम्हाला वाटतं फक्त मुलंच करू शकतात? आम्ही लेकी पण करू शकतो. का नाही करू शकत? जर घरातला करता पुरुष हा चुकीचा वागला तर काय आम्हाला मार्ग आहे दुसरा? आणि जा नाही आम्ही घाबरत कुणाला. काय करून करून काय कराल आमच्या आयुष्यात? काय कराल? आता बघितलं ना या देशाने काय दाखवून दिलं? 400 पार होणार होते, 240ला येऊन बसले.
घाबरला का हा माणूस? तुमच्यातला कोणतरी घाबरला का? नाही घाबरत. अहो, मोठे आहात, मान सन्मान सगळ्यांचा करू, पण भीती दाखवली ना तर जा नाही लढत. अरे प्यार से मांगा होता तो सब कुछ देते ते तुमको. काय मोठं आले गटुडं घेऊन, खाली हात आहे, खाली हात काय गटुडं घेऊन जाणार आहे का मी पक्षाचं वरती? खाली हात जन्माला आलं आणि जाताना पण खाली हातच जाणार आहे. पण ज्या पद्धतीने ती अदृश्य शक्ती बसली ना दिल्लीमध्ये, त्या अदृश्य शक्तीला वाटतं की महाराष्ट्राच्या लोकांना जरा डोळे वाटारले ना ती घाबरते. अभी महाराष्ट्र को अभी तो सुरुवात आहे. आता लोकसभेला दाखवलंय त्यांना की 48 पैकी 31 निवडून आलेत, अजून एक आला असता, ते 40-50 मतांनी कॉपी करून पास झालेत. खरं तर 32 सीट आलेत, 48 पैकी 32. आपल्याला 3च देत होते, आठवतं का? माझा आणि अमोल दादाची तर विकेट आधीच घेतली होती. आम्ही दोघं तर काय विचारू नका आमचे हाल. एक वर्षापूर्वी पक्ष नाही, चिन्ह नाही, आमदार नाही, सोसायटी नाही, कारखान्याचे संचालक नाही, ग्रामपंचायत नाही, जिल्हा परिषद नाही, काय नाही. आम्ही दोघं एकदम फकीर की तरह फिरत होतो, कारण का खिशातच काय नव्हतं. पक्ष नेला, चिन्ह नेला, सोसायटी नेली, दूध संघ नेला, कारखाना नेला, ग्रामपंचायत, अहो सगळी गेली. पण आमच्या दोघांच्या नंतर ध्यानात आलं की या पदांचा काय उपयोग नसतो. जर या देशाचे मायबाप जनतेचा हात आणि ताकद तुमच्या मागे येऊ शकतो तर 1.5 लाख मतांनी आम्ही दोघे निवडून आलो. ते कुठल्या नेत्याच्या जीवावर नाही आलो आम्ही. आम्ही दोघं मोजत होता मतं, 5,000, 10,000, 25,000, आणि गाडी थांबेच ना. नंतर मी अमोल दादाला फोन केला, काय रे तू 50,000नी पुढे? ते म्हणलं हो तुम्ही पण 40नी पुढे. 2 तासांनी केला, काय रे अमोल दादा? तो म्हणला मी लाख पार, तुम्ही पण लाख पार. म्हणलं काय बोलतोय? तो म्हणलं ती आमच्या दोघांची जी सुसाट गाडी सुटली ती 150च्या आधी थांबेच ना. तुम्ही बघा, कुठलीही सत्ता आपल्या बाजूनी नव्हती. साम दाम दंड भेद सगळं त्यांनी आपल्या विरोधात वाटलं. आमच्या रोहितनी तर व्हिडिओ पण पैसे वाटायचे काढले. जो पैसे वाटत होता यांना कळलं पाहिजे की 50 खोके तुमचे ओके असतील. या राज्यातला सर्वसामान्य माणूस हा प्रामाणिक आहे. तुम्ही बिकाऊ आहात, आम्ही बिकाऊ नाही. आणि म्हणूनच आम्ही दोघं 1.5 लाख मतांनी निवडून आलो. कुठे चाललंय राजकारण या राज्याचं? कोण सुखी आहे मला सांगा? महागाई कमी आहे, बेरोजगारी कमी आहे. अहो तुमच्या एवढ्या 5-10 वर्षात मंत्री महोदय इथे आहेत, त्यांनी एक प्रशासकीय इमारत बांधू नये.
काय तुमच्यासाठी केलं मग? मग कशासाठी आपण मतं दिली? मी मतांना विरोध करत नाही, ही लोकशाही आहे, प्रत्येकाने पाहिजे त्याला मतदान करावं, पण अशाच व्यक्तीला मतदान करा जो आपल्या सुखदुःखात असेल. आणि असाच सरकार असलं पाहिजे जे या घाबरलेल्या लोकांचं सरकार काय करायचं आहे आपल्याला? अरे असा सरकार आणलं पाहिजे जो दिल्ली समोर झुकणार नाही, असं महाराष्ट्रात सरकार आम्हाला पाहिजे. आणि याच्यासाठी महाविकास आघाडीला मतदान केलं पाहिजे. ना झुके है ना झुकेंगे. त्यांचा मान सन्मान जरूर करू. केंद्र सरकार हा मोठा भाऊ असतो, सगळा मान सन्मान करू, पण मुजरा नाही करणार, ते आम्हाला जमणार नाही. आणि तुम्ही किती भीती दाखवा. परवा वक्फ बोर्डचं पाहिलं का नाही सगळ्यांनी? या सगळ्या समाजाच्या जमिनींचं त्यांचं चाललं होतं, चला घेऊन चला. आमचं म्हणणं होतं कुणाचीही जमीन काढत असताना त्यांना विचारत आहे, कुणाचीही जमीन, कुठल्याही समाजाची जमीन असेल, चर्चा व्हायला नको. केंद्र सरकारने बिल आणलं, चला सगळ्यांच्या घ्या, त्यांचे आज घेतले आहेत, उद्या आपले घेतील. त्याच्यानंतर आम्ही इथून बराच हल्ला चढवला. आधी मोदी सरकार होतं, आता NDA सरकार आहे. मी चंद्राबाबूंचे जाहीर आभार मानते की मी जे भाषण केलं त्याला साथ चंद्राबाबूंनी दिली आणि त्यांचे खासदार म्हटले की आम्हाला कमिटी चालेल, म्हणून जॉईंट पार्लिमेंटरी कमिटी झाली. नाहीतर जर 400 पार असते ना तर झालं होतं कल्याण सगळ्यांचं. आणि किती ते म्हणू दे की आम्ही फेक नॅरेटिव्ह, कसलं डोंबल्याचं फेक नॅरेटिव्ह? ते संविधान बदलणार होते का? तर हो बदलणार होते. माझ्या कानानी आणि डोळ्यांनी मी पाहिलेलं आहे, यांच्या सगळ्या चॅनलवर होतं की हो 400 पार आहे, कारण का आम्हाला संविधान बदलायचं आहे. मी तुम्हाला शब्द देते, जोपर्यंत जीवात जीव आमच्या सगळ्यांचा आहे या देशात कुणालाही आम्ही संविधान बदलू देणार नाही, म्हणजे नाही, म्हणजे नाही. आणि म्हणून आता चाललेत सगळे, फिरतायत, सगळ्यांच्या यात्रा चालू आहेत. आमचे ओरिजिनल यात्रेकरू हे आहेत रामकृष्ण हरी, अमोलदादांची यात्रा, शिवस्वराज्य यात्रा ही महाराष्ट्राच्या अस्मितेची यात्रा आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची यात्रा आहे. उगाच आम्ही जाऊन खोटं खोटं करणार नाही, ना कुठल्या बहिणीला फसवणार, ना शेतकऱ्याला धमकवणार, असलं फालतूगिरी आम्ही करत नाही. आम्ही फक्त तुमच्या सुखदुःखासाठी तुमची चर्चा आणि मार्गदर्शन घेण्यासाठी, आणि ना आमच्याबरोबर कोण फोटोग्राफर सारखा फिरतो ना कोण अरे घोषणा दे घोषणा दे असं म्हणतो. आपले लोक मनापासून काही गोष्टी मनापासून करत असतात. तो यांना काय वाटतं की सगळ्या गोष्टी बिकाऊ आहेत. आता 1500 रुपये दिले, काय सांगितलं, एक बहीण गेली तर 1500 रुपयांनी दुसऱ्या बहिणी घेऊ. हो, नाती पैशानी नाही कस जमवत आहेत, नाती प्रेमाने आणि विश्वासाने असतात. जेव्हा तुम्ही पैसे येतात ना तेव्हा पैशातून व्यवसाय होतो, नाती नाही जमली जात.
व्यवसाय आणि नात्यातला फरकच यांना कळला नाही. नाती ही प्रेमाची आणि विश्वासाची असतात आणि व्यवसाय हा पैशाचा असतो. ते जो गल्लत केली, व्यवसायात नातं जोडायला गेला तर अडचण येते आणि नात्यात पैसे घालायला गेला तरी अडचण होते. त्याच्यामुळे हे जे ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आलं ना, फिरू दे त्यांना, काय फिरायचं तर फिरू दे. कारण का एक माझ्या गोष्ट लक्षात आली आहे, मी आज इथे येतानाच मेहबूब शेखना सांगत होते की व्यासपीठावर आपण बसतो, हे सगळे आपल्याकडे बघत असतात. आपला समज असतो की आपल्याला सगळ्यांना समजलंय, आपल्यापेक्षा जास्त हुशार आणि संवेदनशील तुम्ही सगळे आहात. ऐकायचं जनाचं आणि ज्या पद्धतीने आम्हाला काही वाटलं नव्हतं, अमोल दादांना मला वाटलंही नव्हतं काय निवडून येऊ नाही येऊ, पण लढायची तर तयारी करत होती, कारण का तो महाराष्ट्राच्या विरोधात महाराष्ट्रावर हल्ला होता. आणि तुम्ही सगळ्यांनी जी साथ दिली आणि उस्मानाबाद आणि या सगळ्या भागाचे आदरणीय पवार साहेबांचे 6 दशकाचे प्रेमाचे संबंध आहेत, हे ऋणानुबंध असे संबंध. तुम्ही ओमराजेंना जे मतदान केलं, ओमराजेंची सीट किती 2.5 का 3 लाखांनी लागली, 3.5. मला ऐकण्यात असं आलं होतं की भारतीय जनता पक्षाची 420 सीट लागणार होती, बरोबर? बरोबर ना? ही 400 वाली होती, करेक्ट? हां हां, म्हणजे 399 देश आणि उस्मानाबाद 400. रामकृष्ण हरी. त्याच्यामुळे सगळं जे काय गंमत जम्मत, बापरे देवा रे तुळजाभवानी काय काय बघायला लावलं त्या दिवसात, एक वर्षात काय काय बघायला लागलं ना, बापरे मी घाबरून गेले. मग घाबरून म्हणजे चेष्टेने हा, पण हे खरंच आहे. इथे उस्मानाबाद आल्यावर धाराशिवला आल्यानंतर, धाराशिवला आल्यानंतर तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊन आम्ही पुढची ही लढाई तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि प्रेरणेने लढणार आहोत. शेतकऱ्या, मी तुम्हाला शब्द देते की ज्यावेळी आपलं सरकार येईल, पहिलं तर तुमच्या माझ्या कुठल्याही महिला भगिनींना कुठलाही आमदार आणि खासदार धमकी देणार नाही. ही महाराष्ट्राची लाडकी लेक जी योजना आहे ना, बहीण का लेक का काय जे काय आहे ती योजनेचे पैसे तुम्हाला घरी येऊन मिळतील. कोणीही तुम्हाला धमकी देऊ शकणार नाही. तुम्हाला जे पाहिजे ते करा, पण धमकी आम्ही खपवून घेणार नाही. हा पहिला माझा शब्द आहे तुम्हाला. आणि प्रत्येक शेतकऱ्याला सांगते की तुमच्या दुधाला, कांद्याला, सोयाबीनला या सगळ्याला भाव आम्ही देऊ. आणखीन एक शब्द देते की ह्या महाराष्ट्रात आत्ता सगळ्यात जास्त भ्रष्टाचार झालेला आहे. भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करण्यासाठी जे काय करायला लागेल ते करेल, पण तुमच्या कुठल्याही रस्त्याला मी खड्डा पडू देणार नाही.
त्यामुळे या सगळ्या गोष्टी, अहो एवढे मोठे कॉन्ट्रॅक्ट जातात, मग पैसे जातात कुठे? हा बदल कोणीतरी घेतला पाहिजे. मी तर आता भ्रष्टाचारावर बिनधास्त बोलते, आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, कारण का भारतीय जनता पक्ष आमच्यावरच आरोप करायचे. आता ज्यांच्या ज्यांच्यावर काश्मीर टू कन्याकुमारी आरोप केले ती सगळी त्यांच्या मांडीला मांडी लावून काश्मीर टू कन्याकुमारी, कोण मंत्री झाला कोण काय काय झाला, सगळी तिकडेच आहे. आपलं एकदम व्यवस्थित आहे, त्यामुळे आपल्याला नाही कोणाची भीती नका. आपण सगळ्यांचा मान सन्मान करू आणि पुढच्या इलेक्शनमध्ये आपल्याला असाच माणूस पाहिजे धाराशिवमध्ये जे आपल्या सुखदुःखात असले पाहिजेत. आणि राहुल दादा, तुम्ही जे कष्ट इतके वर्ष विश्वासाच्या नात्याने केलेत ही खरंच आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. तुमच्या तिकिटासाठी आम्ही प्रयत्न करून ही पुढची जी माळ असेल ते तुमच्या गळ्यात कशी पडेल याच्यासाठी आम्ही सगळे पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीमध्ये प्रयत्न करू. आज अतिशय एक घरगुती आणि चांगल्या कार्यक्रमाचं नियोजन आपण केलं. आम्हाला आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण स्वागत केलं, याबद्दल तुमच्या सगळ्यांचे, सगळ्या आयोजकांचे आणि संघटनेतल्या सगळ्या सहकारी आणि पदाधिकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानून पुढच्या सेशनमध्ये पहिला प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विचारेल तो प्रधानमंत्री ठिबक सिंचन अनुदान न मिळवण्यासाठी पहिला प्रश्न आणि घेरेल सरकारला तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल. पार्लमेंट नोव्हेंबरमध्ये सुरू होईल, तेव्हा अमोल दादा आणि आम्ही वेळ पडली तर पार्लमेंटमध्ये आंदोलन करू, पण तुम्हाला न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. एवढाच ग्वाही देऊन आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी.